वाडा नगरपंचायत निवडणुकीमधील लढती आता जवळपास स्पष्ट झालेली आहे. आता या निवडणुकीमध्ये प्रमुख मुद्दा जो चर्चेला जाईल तो म्हणजे क्रॉस वोटिंग. कुणाची मतं कुणाला जातील आणि कोण कुणाला विकत घेईल, कोण कुणाला फोडेल यावर बरीचशी खलबतं आत्तापासूनच सुरू आहेत. आपण जर दोन हजार सतराची निवडणूक बघितली तर त्या दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्येही मोठ्या प्रमाणावर क्रॉस वोटिंग झालं होतं. म्हणजे आपण एकूण जर मतांची आकडेवारी बघितली तर आपल्या लक्षात येतं की क्रॉस वोटिंग हे त्यावेळेसही झालं होतं आणि यावेळेसही मोठ्या प्रमाणावर होण्याची शक्यता आहे. त्यावेळेस भाजपाने सतरा जागांवर आपले उमेदवार उभे केले होते. त्या सतरा उमेदवारांच्या एकूण मतांची बेरीज होती दोन हजार पाचशे पन्नास. दोन हजार पाचशे पन्नास मतं मिळून भारतीय जनता पार्टी ही वाडे शहरामध्ये आघाडीवर होती. शिवसेनेनेही सतरा जागांवर आपले उमेदवार उभे केले होते आणि त्यांना दोन हजार तीनशे शहात्तर एवढी मतं पडली होती. म्हणजे भाजपापेक्षा फक्त एकशे चौऱ्याहत्तर मतं कमी पडली होती आणि कमी पडूनही नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीमध्ये तिथे गीतांजली कोलेकर यांनी निशा सवरा यांच्यावर मात केली होती. म्हणजे जर गणितांची आकडेवारी पुन्हा एकदा लक्षात आली तर आपल्याला सहज समजेल की क्रॉस वोटिंग कसं होतं. म्हणजे भाजपाला दोन हजार पाचशे पन्नास मतं ही एकूण सतरा नगरसेवकांची बेरीज आहे, शिवसेनेला दोन हजार तीनशे शहात्तर. प्रत्यक्षात नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ज्या निशा सवरा होत्या त्यांना दोन हजार सहाशे सत्याहत्तर मतं मिळाली होती. म्हणजे नगरसेवकांपेक्षा एकशे सत्तावीस मतं त्यांना जास्त होते आणि गीतांजली कोलेकर यांना तीन हजार एकशे एकोणीस मतं मिळाली होती, त्यांना सातशे त्रेचाळीस मतं ही जास्त मिळाली. म्हणजे नगरसेवकांना जी मतं मिळाली दोन हजार तीनशे शहात्तर आणि सतरा नगरसेवकांची ती बेरीज आहे आणि एकट्या गीतांजली कोलेकरांना मिळाली होती तीन हजार एकशे एकोणीस. हे निशा सवरा यांच्यापेक्षा चारशे बेचाळीस मतं ही गीतांजली कोलेकर यांना जास्त होती. जे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारामध्ये एकूण बेरजेमध्ये ज्यावेळेस आपण जर बघतो सतरा उमेदवारांची बेरीज तर शिवसेनेच्या सतरा उमेदवारांपेक्षा भाजपाच्या उमेदवाराला एकशे चौऱ्याहत्तर मतं एकशे चौऱ्याहत्तर मतं ही जास्त. प्रत्यक्षात मात्र नगराध्यक्ष पदाचा जो उमेदवार आहे त्याला चारशे बेचाळीस मतं ही शिवसेनेला जास्त. म्हणजे एकूणच जर आपण वाडा शहराचं जर गणित बघितलं तर इथे क्रॉस वोटिंग सहज होतंय. आता जी लढत आहे ती चौरंगी आहे. नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीमध्ये चार उमेदवार आहेत, त्याच्यामुळं क्रॉस वोटिंग होण्याची शक्यता जास्त आहे. पॅनल टू पॅनल चालावं लागेल, म्हणजे खालच्या उमेदवाराने वरच्या उमेदवाराला मत दिलं पाहिजे. पण तर गोची अशी आहे की सतरा पैकी सतरा उमेदवार हे फक्त भाजपानेच उभे केलेले आहेत, बाकी कोणाला ते करता आलेले नाही, ते यश कोणाला मिळालेलं नाहीये. आत्ता मात्र क्रॉस वोटिंग होणार नाही याची काळजी जर प्रत्येक पक्षाने घेतली तर या शर्यतीमध्ये निभाव लागू शकतो. आता दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, त्यांनी वरचा उमेदवार म्हणजे नगराध्यक्ष पदाचा उमेदवार दिलेला नाही, त्यामुळे त्यांची मतं नेमकी कुठे जातील हा मोठा प्रश्न आहे. जे छोटे पक्ष आहेत, जे बहुजन विकास आघाडी जागा लढवत असली तरी पण नगराध्यक्ष पदाचा उमेदवार त्यांच्याकडे नाहीये. मनसे यांनी कुठलाही उमेदवार उभा केलेला नाहीये. त्यामुळे जे छोटे पक्ष आहेत ते नेमके कोणासोबत राहतील हाही मोठा प्रश्न आहे. त्यातच काँग्रेस आणि बहुजन विकास आघाडी हे दोन्ही पक्ष हे उबाठासोबत महाविकास आघाडीमध्ये आहेत, त्यामुळे त्याचा जो फायदा आहे तो उबाठाला होईल. आणि महाविकास आघाडी किंवा युतीमध्ये जे पक्ष नाहीयेत ते नेमके काय करतील हाही मोठा प्रश्न आहे. आता शरद पवार गट आघाडीमध्ये जायला हवा होता, मात्र त्यांची उबाठाबरोबर त्यांचं जमलं नाही. अजित पवार गटाने भाजप किंवा शिवसेना यांच्याबरोबर जायला हवं होतं, मात्र त्यांचंही बोलणं फिसकटलं. त्यामुळे हे दोन्ही पक्ष हे स्वतंत्र लढतायत. आता त्यांच्या वरच्या उमेदवाराला म्हणजे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला कोणाला आपण पसंती द्यायची हे त्यांचे नेते ठरवतील किंवा कार्यकर्ते ठरवतील. अर्थातच मतदारही हुशार आहेत, ते त्यांचा निर्णय घेतील. एकूण जी साडेनऊ हजार मतदान होईल असं आम्ही वारंवार सांगतोय, त्याच्यामध्ये टार्गेट तीन हजार म्हणजे तीन हजार प्लस जो मतं मिळवेल, म्हणजे तीन हजार ते साडेतीन हजारच्या दरम्यान जो मतं मिळवेल तो इथे नगराध्यक्ष होईल. कारण चौरंगी लढतीमध्ये बऱ्यापैकी मतांची जी अदलाबदल आहे म्हणजे क्रॉस वोटिंग आहे ते मोठ्या प्रमाणावर होण्याची शक्यता आहे. कारण नगराध्यक्ष पदासाठी जे उमेदवार आहेत तिथे जातीय समीकरण चालतील का हाही मोठा प्रश्न आहे. की या निवडणुकीमध्ये क्रॉस वोटिंग झालं तर मग जातीय समीकरणांचं फावेल त्याच्यामध्ये, कारण समाजाची जी गणित आहेत ती समाजाची गणित या निवडणुकीमध्ये चालतील असं सांगितलं जातं. म्हणजे कुणबी समाज हा इथे दुसऱ्या क्रमांकाची मतं घेऊन आहे, म्हणजे वाडा शहरामध्ये सर्वात जास्त मतं ही आदिवासी समाजाची आहेत. म्हणजे आदिवासी समाजाचा एकच उमेदवार आहे आणि कुणबी समाजाचा ही एकच उमेदवार आहे. उरलेले जे दोन उमेदवार आहेत ते वाणी समाजाचे आहेत, त्यामुळे वाणी समाजाच्या मतांमध्ये फाटाफूट होऊ शकते, तशीच फाटाफूट या मतांमध्येही होऊ शकते. मात्र हे दोन्ही जर समाज एकत्र आले तर त्यांच्या उमेदवारांना ते शर्यतीमध्ये आणू शकतात. प्रत्यक्षात शिवसेनेचा उमेदवार हेमांगी पाटील या शर्यतीमध्ये आहेत, मात्र निकिता धांगडा जे आहेत त्यांना जर शर्यतीत आणायचं असेल तर आदिवासी समाज हा एकत्र होतोय का ते पाहावं लागेल. सध्या तरी तिरंगी लढत दिसते, म्हणजे उबाठा, शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये ही तिरंगी लढत दिसते. आदिवासी समाजाचा जो उमेदवार आहे निकिता धांगडा, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते चंद्रकांत धांगडा यांच्या ते कन्या आहेत आणि त्यांना जर आदिवासी समाजाने साथ दिली तर त्याही शर्यतीमध्ये येतील आणि मग जातीय समीकरण जी आहेत ती कशी मांडली जातात यावर विजयाची गणितं अवलंबून आहेत. आपण एकूण बघूया की उमेदवार किती आहेत. म्हणजे एकूण सदुसष्ट उमेदवार हे नगर नगरसेवक पदासाठी उभे आहेत. भाजपाने सतराच्या पैकी सतरा जागांवर उमेदवार उभे करण्यामध्ये यश मिळवलेले आहे. म्हणजे त्यांनी अगदी पद्धतशीर आखणी केली होती, पद्धतशीर बांधणी केली होती आणि सगळ्यात आधी त्यांनी सतरा उमेदवार उभे केले होते. त्यांचे जे दोन बंडखोर उमेदवार उभे होते, रोहन पाटील आणि कुणाल साळवी, या दोघांनीही बऱ्यापैकी पॅचअप करून माघार घेतलेली आहे. त्यामुळे त्यांच्याकडून बंडखोरी झालेली नाही. शिवसेनेला मात्र सोळा जागा लढवायला मिळालेल्या आहेत, कारण एका जागेवर त्यांना फटका बसलेला आहे. वार्ड क्रमांक बारा मध्ये शिवसेनेची जागा नाही. उबाठा फक्त बारा जागांवर लढते, काँग्रेस चार जागांवर, बहुजन विकास आघाडी एका जागेवर आणि दुसऱ्या एका जागेवर त्यांची उबाठाबरोबर मैत्रीपूर्ण लढत आहे. एक जागा ती महाआघाडीमधून लढते आणि एक जागेवर त्यांची वार्ड क्रमांक दोन मध्ये मैत्रीपूर्ण लढत आहे. शरद पवार गट जो राष्ट्रवादी पक्ष आहे त्यांच्या पाच जागा आहेत आणि अजित पवार गट हे सात जागा लढवत आहेत. हे एकूण सदुसष्ट उमेदवार रिंगणामध्ये आहेत. सतरा उमेदवार नगरसेवक पदासाठी आपल्याला निवडून द्यायचे आहेत. नगराध्यक्ष पदासाठी जर क्रॉस वोटिंग झालं तर निर्णय हा अनपेक्षित लागण्याची शक्यता आहे आणि म्हणून क्रॉस वोटिंग टाळण्याचा प्रयत्न हा प्रत्येक पक्ष करणार आहे.